नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कपाशीमधील उगवणपूर्व तणनाशकाबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. जर या तणनाशकाचा आपण योग्य प्रकारे वापर केला तर आपले शेत तीस दिवसापर्यंत तणमुक्त राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूलील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्याकडे लवकरात लवकर पोहोचतील. हे तणनाशक आहे गोदरेज कंपनीचे Maxxcott. यामध्ये घटक आहे pyrithiobac sodium three point one percent आणि पेंडॅमिथिलिन चौतीस पॉईंट चौतीस टक्के. याचे आपल्याला एकरी प्रमाण आठशे एम एल प्रति एकर वापरायचे आहे. फवारणी करताना आपल्याला दोनशे लिटर पाणी प्रति एकर वापरायचे आहे. हे उगवणपूर्व तणनाशक आपल्याला कपाशी लागवण केल्याच्या बहात्तर तासाच्या आत वापरायचे आहे. तसेच फवारणी करतेवेळी जमिनीत ओलावा असणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, त्यांनासुद्धा या माहितीचा फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.